बंधू आणि भगिनींनो, खरं बघायला गेलं तर आज आदरणीय सगर साहेबांचा आणि शिंदे मॅडमचा कृतज्ञता सोहळा. ते सेवेतून एक महिना अगोदर सगर साहेबांनी, या महिन्याच्या शेवटी शिंदे मॅडम सेवानिवृत्त होत आहेत. साहेब, शिंदे साहेब तर 4 महिन्यासाठी आले, पण मला सगर साहेब 4 महिन्यासाठी आले, पण मला असं वाटलं की IPLची मॅच खेळायला जसं येऊ लागल्यात, थोड्या दिवसामध्ये लय रन काढून जायचं तसं. आणि एवढी बारीकी साहेब, माझ्या शाळेमध्ये लॉगबुक भरताना, उगाच तुम्हाला सांगाय काय हरकत नाही, तुम्ही माझ्या घरचे आहो, की मी म्हणलो, बुवा, मी लॉगबुक लिहिणार मुख्याध्यापकाचं, तुमचं तुम्ही लिहायचं, मी सही करतो, चांगलं लिहू, वंगळं लिहू, काही लिहू. आणि सगर साहेब मला विचारले, "पेटकर सर, का अक्षर आहे बुवा तुमचं?" म्हणले, "का बरं साहेब?" "सहा प्रकारचं अक्षर काढलं होतं तुम्ही वेगळं वेगळं त्या लॉगबुकवर." मी म्हणलो, बाबा, बाबा, साहेबांनी एवढ्या बारीकीने शाळा तपासली. खरं तर साहेब, सगर साहेबापेक्षा सगर मॅडमला धन्यवाद. असल्या माणसाबरोबर तुम्ही एवढी दिवस चांगल्या बरं का, काय त्यांची शिस्त. आम्ही आल्यावर काय विचार करायचं, कधी जातात बाबा साहेब, 2 घंटे 3 घंटे थांबले तर एवढी शिस्त, कर्तव्य कठोर माणूस, कामाबद्दल एवढा प्रामाणिक माणूस आजपर्यंत मी केंद्रप्रमुख बघायला नव्हतो. कारण सांगून यायचे केंद्रप्रमुख, की एकमेव केंद्रप्रमुख भेटलो की न सांगता यायचे, नाहीतरी उलाला बघा रे म्हणायची, या साहेब, मग सगळ्याला सांगायचं आहे. कुणाचं टाचन बिचन आपण वाटलं तर पूर्ण करा साहेब. तरी साहेब अचानकच गुडगुडगुड वाजलं, बाहेर बघितलं की साहेब आले बाबा. मग पुन्हा तिथून तयारी, आणा टाचन यायची. कारण खरं तर साहेबाला आमच्या केंद्राला 4 महिन्याचे जी 4 वर्ष मिळायला पाहिजे होते. आदरणीय शिंदे मॅडम, मी सावंतगिरीला असताना मॅडम गुऱ्हाळला होते, त्याच्यामुळे त्यांच्या शाळेपुढून दररोज जाण्याचा योग आला. ताई कर्तव्यात खूप कर्तव्य कठोर, काम खूप चांगलं साहेब त्यांचं. असे दोघंही सेवानिवृत्त होत आहेत. ते फक्त शिक्षण विभागाने सेवानिवृत्त होलेले आहेत, बाकी त्यांच्या मागे समाजाची जिम्मेदारी भरपूर आहे. आणि साहेब बघा, परमेश्वर सुद्धा कसं असतंय, खूप बोलणाऱ्या सगर साहेबाला काल डॉक्टरने कमी बोला म्हणून सांगितलं, कारण आता तुमचं काम झालंय बोलायचं, तुम्ही आराम करा, कमी बोला. तर या सर्वांना दीर्घायुष्य लाभो. परमेश्वर जी काही यांची इच्छा आकांक्षा अपूर्ण राहिलेली आहे, फिरायची असेल, कुठं जायची यायची असेल, ती यांनी पूर्ण करावी. सगरताईला आमच्या पूर्ण भारत भ्रमण करून आणावं. आता काय सगळं तुमचं झालेलं आहे अशी सदिच्छा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.